ज्या तीन सूच्यांचा समावेश करण्यात आलेला आहे तो आलेला आहे सातव्या अनुसूचीमध्ये. कोणत्या कोणत्या तीन सूच्या आहे? एक असते केंद्र सूची. केंद्र सूची म्हणजेच काय? यातील जे विषय असेल किंवा जे सब्जेक्ट केंद्र सूचीमध्ये दिलेले त्यातील त्या विषयांवर कायदा बनवण्याचा अधिकार असतो केंद्र सरकारला. त्यानंतर दुसरी सूची असते ती म्हणजे राज्य सूची. राज्य सूचीमध्ये जे काही सब्जेक्ट किंवा विषय असेल त्यावर जे जे विषय त्यातील विषयांवर कायदा बनवण्याचा अधिकार असतो राज्य शासनाला. आणि एक सूची असते समवर्ती सूची. काय? समवर्ती सूची. तर ही समवर्ती सूचीमध्ये जे विषय असतात त्यावर कायदा बनवण्याचा अधिकार राज्य शासनाला पण असतो आणि केंद्र शासनाला पण असतो. जर या राज्य सूचीमध्ये, समवर्ती सूचीमध्ये एखादा विषय आहे आणि त्या विषयावर जर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने दोघांनी जर कायदा बनवला असेल, एकच कायदा एकाच विषयावर बनवला असेल, तर त्यातील केंद्र सरकारचा जो कायदा आहे तो वरिष्ठ ठरत असतो, म्हणजेच तो सर्वमान्य होत असतो केंद्र सरकारचा. आणि जे अतिरिक्त विषय जे केंद्र सूचीमध्ये पण नाही, राज्य सूचीमध्ये पण नाही आणि समवर्ती सूचीमध्ये पण जे विषय ऍड नाही केलेले आहे, म्हणजे त्याला आपण म्हणतो शेषाधिकार. शेषाधिकार कोणाकडे असतात? मग ते केंद्राकडे असतात. शेषाधिकार केंद्राकडे असतात, केंद्राकडे असतात. त्यानंतर आपण बघून घेतात महत्वाच्या काही अनुसूच्या. सातवी अनुसूची तुम्हाला कळली असेल तर सातव्या अनुसूचीमध्ये काय तरतूद आहे की तीन सूच्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे, केंद्र सूची, राज्य सूची तसेच समवर्ती सूची. आता पहिली अनुसूची, पहिली अनुसूचीमध्ये काय आहे? पहिली अनुसूची याच्यामध्ये काय दिलेलं आहे तर जे काही केंद्र, जे काही राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहे ते सगळ्यांची नावं दिलेली आहे पहिल्या अनुसूचीमध्ये. सध्या विचारलं याच्यामध्ये 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहे. 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहे. तर 28 राज्य तुम्हाला माहिती कोण कोण आहे? जे 29वं राज्य होतं जम्मू आणि काश्मीर, त्याच्या आता 2 केंद्रशासित प्रदेशामध्ये विभाजन करण्यात आलेले, एक आहे काश्मीर आणि एक आहे लडाख. त्यानंतर एक केंद्रशासित प्रदेश होता कोणता? दादरा नगर हवेली आणि दमन दीव, त्यांचं एकत्रीकरण करण्यात आलं 26 जानेवारी 2020 ला आणि त्यांना आता एकच केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आला. असे आता टोटल पहिल्या अनुसूचीमध्ये 28 राज्य आहे आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहे. त्यानंतर दुसरी अनुसूची, तर दुसऱ्या अनुसूचीमध्ये काय आहे? दुसरी अनुसूची, दुसऱ्या अनुसूचीमध्ये वेतन आणि भत्त्यांची तरतूद. कोणाचे वेतन भत्ते? मग ते आता लोकसभेचे सदस्य असेल, लोकसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा पंतप्रधान, राज्यसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंतप्रधान, महाधिवक्ता, महालेखापाल या सगळ्यांचे वेतन आणि भत्ते याच्यामध्ये दिलेले आणि याच्यामध्ये जे काही वेतन भत्ते असतात ते राज्याच्या संचित निधीवर आधारित असतात. कलम 266 मध्ये संचित निधीची तरतूद असते आणि त्या संचित निधीवर यांचे पगार आणि भत्ते अवलंबून असतात. त्यानंतर अनुसूची तिसरी सूची, तिसरी अनुसूची कशासाठी आहे? शब्दांचा नमुना देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये कोणाच्या शब्दांचा नमुना आहे? बाकी जे सगळ्यांच्या शब्दांचा नमुना आहे, फक्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या शपथेचा नमुना तिसऱ्या अनुसूचीमध्ये नाहीये. बाकी जे इतर पंतप्रधान वगैरे शपथ घेतात, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असेल, मुख्य न्यायाधीश असेल, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा मुख्य न्यायाधीश असेल, त्या सगळ्यांचा शपथाचा नमुना तिसऱ्या अनुसूचीमध्ये आहे. फक्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल असे तीनच पद आहे भारतामध्ये ज्यांच्या शपथेचा नमुना स्वतंत्र कलमामध्ये देण्यात आलेला आहे. जसं राष्ट्रपतीची शपथेचा नमुना आहे कलम 60 मध्ये. आपण काल राष्ट्रपतींविषयी जे कलम बघितलं त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं राष्ट्रपतीच्या शपथेचा नमुना कलम 60 मध्ये, त्यानंतर उपराष्ट्रपतीच्या शपथेचा नमुना कलम 69 मध्ये आहे आणि राज्यपालांच्या शपथेचा नमुना कलम 159 मध्ये. हे तिन्ही पण कलम लक्षात ठेवा. बाकी सगळ्यांच्या शपथेचा नमुना तिसऱ्या अनुसूचीमध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण बघू चौथी अनुसूची काय आता. चौथी अनुसूची, तर चौथ्या अनुसूचीमध्ये राज्यसभेमध्ये जे सदस्य निवडून दिले जातात, राज्यसभेवर निवडून दिलेल्या सदस्यांची तरतूद आहे. या अनुसूच्या लक्षात ठेवा तुम्ही, सगळ्या अनुसूच्या मी सांगते, तुमचं रिव्हिजन होऊन जाईल. तर चौथ्या अनुसूचीमध्ये राज्यसभेवर कोणत्या राज्यातून किती सदस्य निवडून दिले जाईल त्याची तरतूद करण्यात आलेली आहे चौथ्या अनुसूचीमध्ये. आता महाराष्ट्रातून सपोज राज्यसभेवर किती सदस्य निवडून दिले जाईल, युपी मधून किती सदस्य निवडून दिले जाईल, तर त्याची सगळ्यांची तरतूद करण्यात आलेली आहे चौथ्या अनुसूचीमध्ये. त्यानंतर येते पाचवी अनुसूची. तर पाचव्या अनुसूचीमध्ये काय आहे, तर आसाम, त्यानंतर मेघालय, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम. आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम हे जे चार राज्य आहे हे वगळता बाकी जितकेही राज्य हे ते चार राज्य वगळून बरं, हे चार राज्यांचा पाचव्या अनुसूचीमध्ये समावेश होत नाही, यांचा समावेश होतो सहाव्या अनुसूचीमध्ये. तर आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम हे चार राज्य वगळून जे इतर राज्य आहे, चार राज्य वगळून इतर राज्य यांच्यामध्ये जे काही आदिवासी क्षेत्र आहे वगळून राज्यांमध्ये आदिवासी क्षेत्र यांची तरतूद आहे पाचव्या अनुसूचीमध्ये. कोण कोण? आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम हे राज्य वगळता इतर राज्यातील जे काही आदिवासी क्षेत्र आहे त्यांची तरतूद करण्यात आलेली आहे पाचव्या अनुसूचीमध्ये. काय बघितलं आपण? पहिल्या अनुसूचीमध्ये जितकेही काही राज्य आणि केंद्रशासित प्रदेश त्यांची नावे आहे. त्यानंतर दुसऱ्या अनुसूचीमध्ये वेतन आणि भत्ते दिलेले जे संचित निधीवर आधारित आहे कलम 266 अन्वये. त्यानंतर तिसऱ्या अनुसूचीमध्ये शपथेचा नमुना आहे, कोणते कोणते राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या शपथा वगळून, कारण की यांच्या शपथा स्वतंत्र कलमामध्ये देण्यात आलेले, बाकी जे पद आहे भारतामध्ये त्यांच्या शपथेचा नमुना आहे तिसऱ्या अनुसूचीमध्ये. त्यानंतर चौथ्या अनुसूचीमध्ये काय दिलेलं आहे, तर चौथ्या अनुसूचीमध्ये दिलेलं आहे की राज्यसभेवर कोणत्या राज्यातून किती सदस्य निवडून दिलेले आहे त्याची तरतूद दिलेली आहे चौथ्या अनुसूचीमध्ये. त्यानंतर पाचव्या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम हे राज्य वगळून इतर जे काही राज्य आहे त्यांच्यामध्ये जितके काही आदिवासी क्षेत्र असेल त्यांच्या क्षेत्राबाबत काय काय तरतुदी लागू होतील ते दिलेले आहे पाचव्या अनुसूचीमध्ये. त्यानंतर आपण बघू सध्या सहावी अनुसूची. टोटल तुम्हाला अनुसूची I hope माहित असेल. टोटल अनुसूची किती आहे? 12 अनुसूची आहे. टोटल अनुसूची 12 अनुसूची आहे.
टोटल 12 अनुसूची, त्यापैकी 5 पर्यंत आपण बघितलं. आता सहावी अनुसूची. सहावी अनुसूचीमध्ये काय आहे? तर आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम. आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यातील आदिवासी क्षेत्रांविषयी तरतूद आहे. या राज्यातील आदिवासी क्षेत्रांविषयी तरतूद. आदिवासी क्षेत्र कशामध्ये? अनुसूची 6 मध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यामधील आदिवासी क्षेत्रांविषयी तरतूद आहे. कलम अनुसूची 5 मध्ये काय बघितलं? हे 4 राज्य बघून इतर राज्यांमध्ये जे आदिवासी क्षेत्र आहे त्यांच्याविषयी तरतूद आहे. सहाव्या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम या 4 राज्यांमध्ये जितके काही आदिवासी क्षेत्र आहे त्यांच्याविषयी तरतूद दिलेले सहाव्या अनुसूचीमध्ये. त्यानंतर सातवी अनुसूची आपण बघितली. सातव्या अनुसूचीमध्ये 3 सूच्या दिलेल्या आहेत, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. त्यानंतर बघू आपण आता आठवी अनुसूची. ठीक आहे, आठवी अनुसूची. तर आठव्या अनुसूचीमध्ये काय आहे? 22 भाषा आहे. आठव्या अनुसूचीमध्ये 22 भाषांची तरतूद आहे. भाषांची तरतूद विचारली कोणत्या अनुसूचीमध्ये, तर ती आहे आठव्या अनुसूचीमध्ये. त्यानंतर येते नववी अनुसूची. नवव्या अनुसूचीमध्ये काय आहे? तर जमीन विषयक सुधारणा आहे. जमीन विषयक सुधारणा कायदे, जमीन विषयक सुधारणा कायदे या अनुसूचीमध्ये. तुम्हाला माहित असेल पहिली घटना दुरुस्ती झाली होती 1951 ला आणि त्या पहिल्या घटना दुरुस्ती अन्वये नववी अनुसूची ऍड करण्यात आली आणि त्याच्यामध्ये काही मार्गदर्शक तत्वांना पुरेपूर किंवा त्यांचा अवलंब करणारे काही जमीन विषयक कायदे याच्यामध्ये दाखवण्यात आले होते नववी अनुसूचीमध्ये. आणि या नवव्या अनुसूचीमध्ये जे काही कायदे केंद्र सरकार टाकेल त्यांना सर्वोच्च न्यायालयाचं न्यायिक पुनर्विलोकनाचं तत्व लागू होत नाही. म्हणजे हे कायदे याच्यामध्ये जितके काही कायदे असेल ते जर मूलभूत हक्कांचं उल्लंघन करत असले तरी सुद्धा ते अवैध ठरवले जाणार नाही असं नवव्या अनुसूचीमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यानंतर दहावी अनुसूची येते. नववी अनुसूची लक्षात ठेवा बरं. त्यानंतर आहे दहावी अनुसूची. तर दहावी अनुसूचीमध्ये काय आहे? पक्षांतर बंदी विरोधी कायदा याच्यामध्ये, पक्षांतर विरोधी कायदा. तर दहाव्या अनुसूचीमध्ये काय आहे की पक्षांतर करून जे काही सदस्य एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जातात निवडून आल्यानंतर, तर त्याच्या संबंधित तरतूद आहे दहाव्या अनुसूचीमध्ये. आणि ही दहावी अनुसूची टाकण्यात आली होती 52वा घटना दुरुस्ती कायदा 1985 अन्वये. लक्षात ठेवा, पहिली अनुसूची पहिला घटना दुरुस्ती कायदा 1951 अन्वये. त्यानंतर दहावी अनुसूची टाकण्यात आली होती, 52वी घटना दुरुस्ती झाली होती 1985 ला, तिच्या अन्वये टाकण्यात आली होती दहावी अनुसूची. आणि त्याच्यामध्ये काय आहे तर पक्षांतर जे पक्षांतर विरोधी तरतुदी याच्यामध्ये 10व्या अनुसूचीमध्ये. त्यानंतर 11वी अनुसूची तुम्हाला माहिती आहे पंचायत राज संबंधी आहे आणि 12वी अनुसूची कशा संबंधी आहे? नगरपालिकांसंबंधी. 11वी अनुसूची टाकण्यात आली होती, 73वी घटना दुरुस्ती झाली होती 1992 अन्वये आणि 12वी अनुसूची 74वी घटना दुरुस्ती झाली होती 1992 ला, त्याच्या अन्वये टाकण्यात आली होती. जेव्हा मूळ घटना अंमलात आली होती 26 जानेवारी 1950 ला, तेव्हा फक्त आणि फक्त 8 अनुसूच्या होत्या. त्यानंतर 4 अनुसूच्या ऍड झाल्या. कोणत्या कोणत्या? 9वी, 10वी, 11वी आणि 12वी. 9वी अनुसूची पहिली घटना दुरुस्ती कायदा 1951 अन्वये. त्यानंतर 10वी अनुसूची झाली होती 52वा घटना दुरुस्ती कायदा 1985 अन्वये. त्यानंतर 11वी अनुसूची 73वा घटना दुरुस्ती कायदा 1992 अन्वये आणि 12वी अनुसूची ऍड झाली होती 74वी घटना दुरुस्ती 1992 अन्वये. आपण बघितलं आता 9व्या अनुसूचीमध्ये काय जमीन सुधारणा विषयक कायदे दिलेले आहे आणि त्याला न्यायिक पुनर्विलोकनाच्या तत्वापासून वेगळे ठेवलेले आहे. त्यानंतर 10व्या अनुसूचीमध्ये पक्षांतर बंदी विरुद्धच्या तरतुदी आहे. 11वी अनुसूचीमध्ये ग्रामीण स्वराज्य संस्थेविषयी तरतूद आहे आणि 12वी अनुसूचीमध्ये स्थानिक स्वराज्य व्यवस्थेसंबंधी तरतुदी आहे. तुम्हाला हा क्वेश्चन समजला असेल व्यवस्थित. या सगळ्याच्या सगळ्या 12 अनुसूच्या तुमच्या पाठ पाहिजे, याच्यावर क्वेश्चन विचारला जातो पोलीस भरतीला, ठीक आहे. तसेच अन्य ज्या सरळ सेवा असतात त्याला पण याच्यावर क्वेश्चन विचारला जात असतो. त्यानंतर.